पेण तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले आहे. पेण तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी सर्वार्थाने सधन असलेल्या मलायदार बत्तीस ग्रामपंचायतीवरती पुढील पाच वर्षांसाठी महिलांचं आरक्षण पडल्याने या ग्रामपंचायतीवरती महिला राज अवतरणार आहे. अनुसूचित जमाती चौदा, ओबीसी प्रवर्ग सतरा, सर्वसाधारण खुला प्रवर्ग बत्तीस असे एकूण चौसष्ट पैकी बत्तीस ग्रामपंचायतीवरती महिला आरक्षण जाहीर झाल्याने महिला वर्गातून खुशीचा माहोल पसरला आहे. पेण तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीची आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार तानाजी शेजाळ, निवासी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, निवडणूक विभागाचे तुषार कामत तसंच नायब तहसीलदार नितीन परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पेण गुरुकुल हायस्कूल सभागृहात पार पडला आहे. या आरक्षण सोडतीमध्ये आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य देखील उपस्थित होते.
अनुसूचित जमातीसाठी चौदा ग्रामपंचायत, त्यामध्ये सात सर्वसाधारण अनुसूचित जमाती, सात महिलासाठी राखीव. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण सतरा ग्रामपंचायती, त्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी नऊ ग्रामपंचायती आणि महिलांसाठी आठ ग्रामपंचायती असे एकूण सतरा ग्रामपंचायतीच्या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण आपण निश्चित केलेलं आहे. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण बत्तीस चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी बत्तीस ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केलेले आहेत. त्यामध्ये सोळा ग्रामपंचायती या महिलासाठी आरक्षित केलेल्या आहेत आणि सोळा ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केलेल्या आहेत.